रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 4 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 115 कांदा गाड्यांची आवक आहे. सोलापूर येथे आज आवक कमी दाखल झालेली आहे. 500 रुपयापासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये सोलापूर येथे कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झालेली आहे, थोडीशी सुधारणा आहे. तर मुंबई येथे 86 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. मुंबई येथे आज गोळा साईज कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. त्या खालोखाल VIP क्वालिटीचे मोठे साईज कांदे 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे 41,314 कांदा गोण्यांची आवक आज आलेली आहे. ॲव्हरेज क्वालिटीचे बिग साईज कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. 10% बेस्ट क्वालिटी कांदे 1100 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 400 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नगर व बीड एरियातले कांदे 1200 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिकचे कांदे 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिजापूरचा माल 600 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर चेन्नई येथे आज 52 कांदा गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.